वायकरांच्या अस्तित्वात अनेक वर्ष आणि
एक मिनिट, काही मुद्द्यांवर बोलायचंय जरा.
हा, अरे आतमध्ये ये म्हणलं की तुला.
जरा जरा ऐका ऐका ऐका.
बाहेर कशाला थांबलाय?
हे बघा, आपण आता म्हणजे मी बऱ्याच वर्षापासून राज्यनाट्य करतोय.
अरे लाईव्हला असतं का ते प्रोसेसमध्ये आहे.
एक मिनिट. सातारकरांचं नाटक ह्या दोन स्पर्धांपुरतंच मर्यादित राहिलेलं आहे. एक गोंदवले आणि दुसरं राज्यनाट्य. याच्या व्यतिरिक्त अगदी झेप घ्यायची म्हटली तर फक्त नागोठणेपर्यंत वगैरे जात होते काही संघ, ते पण मी स्वतः सुरुवात केली रिलायन्स टाउनशिपला जायला आणि त्यानंतर काही जणांचं लक्ष तिकडे गेलं. आता आजऱ्याला पण मागच्या वर्षी आम्ही काही केले प्रयोग, त्यानंतर आजऱ्याला विक्रमचं नाटक झालं बल्लाळचं. पण बऱ्याचदा असं झालेलं आहे की या दोन नाटकांच्या, आता तुम्ही मगाशी एक मुद्दा मांडला की रंगीत तालीम करत नाहीत आणि डायरेक्ट स्पर्धेला उतरतात, पण तसं नाही आहे. रंगीत तालीम ऑलरेडी काही संघांचे गोंदवलेला होते. म्हणजे गोंदवल्याचा जो प्रेक्षक आहे तो खूप आवडतो. बऱ्याच जणांनी जिथं तिथं काम केलेलं आहे तर त्यांना माहिती आहे की गोंदवल्याला नाटक करणं म्हणजे खूप चांगलं, म्हणजे आनंदी भाग असतो तो सगळा, नाटकाचा आनंद घेता येतो, त्यांचे रिस्पॉन्सेस कळत असतात आपल्याला. आणि मी इथं बसलेल्या मुलांसाठी स्पेशली सांगेन की आता इथं बरेच जण तुम्हाला काय काय बोलत होते, सांगत होते की नाटक करा, नाटक करा, नाटक करा, पण नाटकानं मला काय मिळालेलं आहे हे मला 50शीत कळायला लागलेलं आहे. तर <laughs> नाटकामुळे मला जॉब मिळाला, म्हणजे तो राज्यनाट्याचा प्रयोग केल्यामुळे नाही मिळाला, पण 20 कॅन्डिडेट्स होते त्या आर्ट टीचर डिप्लोमा झालेले आणि त्यांचे अतिशय चांगले हस्ताक्षरातले प्रबंध होते, चांगले ड्रॉइंग्स होते, पेंटिंग्स होते. आणि मला जेव्हा लेसन घ्यायला पाठवलं तेव्हा मी एकही रेखसुद्धा ओढली नाही फळ्यावर, म्हणजे एकही चित्र काढलं नाही. मी चित्रकला शिक्षक आहे त्या शाळेमध्ये, पण मी बोललो, मी 40 मिनिटं फक्त बोललो आणि त्या बोलण्यावर मला त्या शाळेमध्ये 20 जणांना नाकारून कला शिक्षकाचा जॉब मिळाला. बरं, ते देताना सुद्धा मला असं सांगितलं गेलं की आमचे अध्यक्ष आहेत ते नाट्य परिषदेचे सुद्धा अध्यक्ष आहेत, त्यामुळं ते मला म्हणाले की नाटकवाल्यांना मी चांगलं ओळखतो, तर तू नाटकवाला असल्यामुळे मी तुला फक्त जॉब देऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की उद्या जर तुला माधुरी दीक्षित बरोबर एखादा पिक्चर मिळाला तर तू लगेच जाशील. तर मी म्हटलं माधुरी दीक्षित नाही, मैं माधुरी दीक्षित बनना चाहती हूँ मध्ये सुद्धा मला रोल मिळणार नाही. <laughs> तर असं काही काळजी करू नका, प्रायोरिटी मी शाळेला देईन वगैरे वगैरे. तर तुम्हाला सांगण्याचा उद्देश हा आहे की आपण जे करत असतो त्याचं फळ आपल्याला उशिरा का होईना मिळतं. मला ते लवकर वेळेत मिळालं आणि वाईट या गोष्टीच वाटतं बरं का मला, इम्रान किंवा विक्रम, आता यांची नावं यांनी सांगितली म्हणून मला कळलं. मागच्या वेळेला संदीप जंगमने खूप शेवटच्या तारखेपर्यंत, शेवटच्या मिनिटापर्यंत पळापळ केली होती आणि तुझी एंट्री दे, तुझी एंट्री दे, तुझं हे द्यायचं आहे, तुझं ते द्यायचं आहे ना संदीप. तर या सगळ्या गोष्टी केल्या, त्यामुळं 12-13 एंट्रीजपर्यंत गेलो. आणि बाबांना माहीत नसेल बहुतेक, पण खूप वर्षापूर्वी राजेश मोरे आम्ही एक राज्यनाट्याचं केंद्र इथं साताऱ्यात यावं म्हणून धावपळ चालू केली होती. त्यावेळेला जेव्हा गदाधर काशीकर महोत्सव वगैरे झाला होता, तेव्हा 6 नाटकांचा महोत्सव वगैरे हा प्रकार आम्ही जो केला होता, त्यावेळेला हाही प्रकार होता की आम्ही राज्यनाट्याचं केंद्र साताऱ्यात यावं, तर यासाठी प्रयत्न केले. पण त्यावेळेला त्यांची अट होती की 9च नाटकं करा आणि आम्ही 9 नाटकांचं एंट्रीज दिल्या, डांगेंचे सगळ्यांच्या सह्या आम्ही घेतल्या, सांस्कृतिकला पत्र दिली, सगळं झालं आणि 9 नाटकांचं आम्ही हे केलं आणि एक नाटक कॅन्सल झालं लादेनच्या शोधात. आणि प्रयोग असा होतो, मग त्यामुळं काय होतं की तेवढंच फक्त एक ऑब्जेक्शन निर्माण झालं की सातारकर पूर्ण क्षमतेनं नाटक करत नाहीत किंवा तेवढे एंट्रीज येत नाहीत. आणि त्यानंतर आम्ही त्याचा नाद सोडून दिला होता, पण तो बाबांनी, राक्षे साहेबांनी तडीस नेला आणि आज आपण एका आनंदाचे साक्षीदार बनण्यासाठी इथं जमलेलो आहोत. त्याबद्दल त्यांचं जोरदार टाळ्यांमध्ये खूप छान झालेलं आहे. त्यामुळं साताऱ्यातल्या बऱ्याचशा लोकांना रोजगार मिळणार आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. इनामदार साहेबांनी जसं सांगितलं, रवींद्र इनामदार सरांनी, तसंच डॅडोज, लेवल्स, लाईटचे सगळे स्पॉट्स ह्याचा जर विचार करायला लागलो पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी तर डॅडो उचलला तर 150 रुपये मागतात, लेवल उचलले तर 300 रुपये मागतात. प्रत्येक गोष्टीची किंमत तुम्हाला द्यायला लागते आणि तो हौशी संघ सहन करू शकत नाही, इतकं भयानक असतं. म्हणजे गाडी भाडं करून जाणं बिणं आणि बाकीचा कुठलाही संघ येऊ दे बाहेरचा, आता तरी सध्या तरी आपल्याला कोणताही बाहेरचा संघ आला आणि साताऱ्यातली एंट्री देऊन त्यानं केलं तर आपल्याला जे हे केंद्र टिकवायचं, त्यामुळे आता आपल्याला त्यांना एक्सेप्ट करावंच लागणार आहे. एक्सेप्ट म्हणजे येऊ दे त्यांना, फक्त आपण सकस स्पर्धा करूया. पुढच्या वेळेला मात्र जे काही आत्ताचे संघ जे आणि एक आणखीन एक सांगायची गोष्ट म्हणजे जी नाराजी आहे ना ती नाराजी घालवा की आम्हाला काहीच मिळत नाही मग आम्ही कशाला करायचं, किंवा हे जे काही गोष्टी आहेत त्या पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका. काहीतरी मिळवण्यासाठी करूच नका स्पर्धा, मी तर म्हणतो. मग उतरा, मजा घ्या, लाईट घेऊन द्या अंगावर, तोंडाला रंग लावा, छान वाटतं, मजा येते. आणि बाकी काय स्पर्धा बिर्धा बाकीच्यांना एकमेकांना मदत करा. माझ्याकडले काही जण विक्रमच्या ह्याच्यामध्ये काम करतायत, इम्रानच्या ह्याच्यामध्ये काम करतायत आणि बाबाकडे काम करतील. असं काही नाही की कोणाच्याकडे कोण काम करतंय म्हणून ग्रुपिझम वगैरे प्रकार यांनी अनुभवलेला आहे, मग मारामाऱ्यापर्यंत झालेलं आहे सगळं. पण आता तसं काही नाही आहे. आता फक्त नाटक चाललं पाहिजे, नाटक जगलं पाहिजे या हेतून सातारकर सगळे एकत्र आलेत तर चांगली स्पर्धा करूया. आणि आत्तापर्यंत तुम्ही सगळे भौतिक गोष्टीवर बोलत होता की आपण सेल्फी पॉईंट करूया, अमुक करूया, तमुक करूया, याच्यापेक्षा थोडंसं जे आहे या इमोशनल पॉईंटवर बोलण्याचा विचार करा की लोक का नाराज होत आहेत, म्हणजे एका वर्षी प्रयोग केलेले लोक पुढच्या वर्षी का करत नाही आहेत, त्याचा सुद्धा थोडासा विचार व्हायला पाहिजे. म्हणजे मारून मुटकून का उभे करायला लागताय संघ, हे सुद्धा विचार केला पाहिजे. या गोष्टी बाकीच्या सोडून द्या की सिरियल्स चालू आहेत साताऱ्यामध्ये, वेब सिरीज चालू आहे, कॅमेऱ्याला अट्रॅक्ट झालेले आहेत मुलं वगैरे, असं पण नाही आहे. नाटक करणारे नाटकच करतायत, पण या गोष्टीचा विचार व्हायला पाहिजे की थोडंसं संयोजनामध्ये आणि इतर सगळ्या गोष्टीमध्ये थोडी फ्लेक्झिबिलिटी सुद्धा आणूया आणि या सगळ्या गोष्टींचा पण विचार करूया. जसं आपण चांगलं वागतोय, चांगलं हे करतोय, तशा पद्धतीनं सगळेच संघ आपले आहेत, सगळे सातारकर आपले आहेत, सगळ्यांचे टीम आपले आहेत, त्या पद्धतीनं त्यांचं कॉपरेशन राहू दे आणि छान होईल. मी सातारकरांच्या वतीनं शब्द देतो की यावेळच्या स्पर्धा चांगल्या होतील आणि ज्या काही अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत म्हणजे टेक्निकल बाबीतल्या, त्या सुद्धा आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. त्या नक्की चांगल्या एक कानपिचक्या होत्या, या सांगितल्या गेल्या, या निमित्तानं सांगितल्या गेल्या करणाऱ्या लोकांसमोर, ही चांगली गोष्ट आहे. राजेश आणखी काय बोलायचं आहे का?
हो.
चला, द्वितीय मंडळाचा अध्यक्ष झाला.
11 वाजल्यापासून अरे मामा, ए राजा,
हो नाही दीपक, एक मिनिट,
एक
एक मिनिट, एक मिनिट.
संदीप कुठे?
संदीप ये, संदीप, राजेश,
संदीप पुढे पुढे. तर आपल्या देवदत्त घोडेंना आता त्या सिरियलचं नाव काय,
मानवत.
पारू सिरियलसाठी 2 नॉमिनेशन्स आहेत. शिवाय आता
मानवत सिरियल.
आशुतोष गोवारीकरचा एक वेब सिरीज येते, त्या वेब सिरीजमध्ये तो एक मोठा कॅरेक्टर तो करतोय, त्याच्यामुळे पहिल्यांदा आपण त्याचं अभिनंदन करूया, कारण पहिले रंगकर्मी लहान रंगकर्मी असतात.
राजा ये ना,
ए बाबा इकडे या, बाबा.
संदीप या, पप्पा या,
बाबा या.
राजेश,
आप्पा या इकडं.
संदीप पुढे, राजा ये ना, राजा हो या सगळे नावं कशा सुशील नावं नका घेऊ, या सगळे या.
या इकडं. आहे मी आहे.
जरासं मागं मागं म्हणजे फोटो येतो का? जमीर जरासं मागं फोटो येतो.
अरे राजा ये ना.
मी आहे, मी आहे.
संदीप पुढे.
आहे आहे.
बाबा इकडे बघ समोर, पेढा खातो ना पोरगा.
मला वाटतं सगळ्यांनाच वाटा. आता काय एवढं पुरणार नाही तर अर्ध्या अर्धे करून वाटा.
अर्ध्या अर्ध्या करा, आता वाटत वाटत
अरे वाट की असं कोण
आणि या सगळ्या ह्याच्यासाठी प्रयत्न केलेले बाळासाहेब राक्षे आणि बाळकृष्ण शिंदे, नाही नाही, दोन आणलेले आहेत.
एकच द्या दोघांनी, एकच.
आपलं काय?
हा आता कसं
हा.
दोन.
पेढे नाही, मला.